अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणारी अल्पवयीन मुले तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकानं विविध ठिकाणांहून ताब्यात घेऊन जेरबंद केले. असे तसेच त्यांच्याकडून दुचाकी व इतर वस्तू असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातून मोटरसायकल चोरीस गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारासह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिनं सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळवून आणलेला आहे व त्याच्याकडून ती बळजबरीनं चोऱ्या करून घेते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदी पोलीस पथकानं आरोपी रेखा शरद पवार वयवर्ष एकोणतीस, विक्रांत संजय ससाणे वयवर्ष एकवीस, अमिषा सिलेमान सय्यद वयवर्ष एकवीस, सर्व राहणार प्रसादनगर राहुरी फॅक्टरी या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलीस पथकानं पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांनी एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलास पळवून आणल्याचंही निष्पन्न झालंय. सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलंय. अटक केलेल्या आरोपींना राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं त्यांना चार दिवस पोलीस कोठडी सुनावली. या दरम्यान तपास करत असताना पोलीस पथकानं आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या पाच मोटरसायकल, गाड्यांचे टायर आणि हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असा एकूण चार लाख पंचवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.